नमस्कार मित्रांनो, अर्थसंकल्पनात महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच नाही, आता काय करायचं बघून घेऊया आपण अर्थसंकल्पनाची पूर्ण बातमी. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारीला अर्थसंकल्पना सादर केला आहे. या अर्थसंकल्पनात विविध क्षेत्रासाठी महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. तसेच बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पनात अनेक घोषणा करण्यात आल्या आहेत. या मुद्द्यावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीला समर्पित केलेले आजचे बजेट आहे. एकीकडे बिहारला भरभरून दिलेले असून दुसरीकडे महाराष्ट्राला संपन्न वागणूक देण्यात आली आहे, असे विजय वडेट्टीवार यांनी एक साईटवरती पोस्टमध्ये म्हटलं आहे. हे बजेट भारतासाठी नाही तर बिहारच्या निवडणुका नजरेपुढे ठेवून बिहारसाठी आणलेले बजेट वाटते. भारताचे बजेट बिहारसाठी समर्पित अशी या बजेटची अर्थसंकल्पना म्हणता येईल. देशातील शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर, बेरोजगारांसाठी रोजगार निर्मितीच्या संदर्भात कोणताही ठोस तरतूद या बजेटमध्ये दिसून येत नाही. शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, पीक विम्यामध्ये बदल करावा अशी प्रकारची कुठलीही सुविधा यामध्ये दिसली नाही. विशेष म्हणजे नेहमीप्रमाणे महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम या बजेटमध्ये झाले, असे विजय वडेट्टीवार म्हणाले. काँग्रेस नेते वडेट्टीवार यांनी ग्रामीण महाराष्ट्राच्या वाटेला काहीच आलं नाहीत असा मुद्दा उपस्थित केला आहे. मुंबई अहमदाबाद सुपरफास्ट ट्रेनसाठी पैसे, मेट्रोसाठी पैसे, पण ग्रामीण आणि उर्वरित महाराष्ट्राचं काय? उर्वरित महाराष्ट्रासाठी कोणतीही मोठी तरतूद नाही. महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडण्याचं काम या बजेटमध्ये केलं आहे, असं वडेट्टीवार म्हणाले. या बजेटमध्ये मध्यमवर्गीयांची जीएसटी टॅक्स वाढ आणि महागाईच्या माध्यमातून लूट करून त्यांना केवळ इन्कम टॅक्स मध्ये सूट दिली, एवढंच या बजेटचा अर्थ लागतो. पण त्या पलीकडे दुसरं कोणतीही मोठी गोष्ट या बजेटमध्ये दिसली नाही. भारत हा कृषी प्रधान देश आहे, पण कृषी मालाला हमी भाव देणे आणि तो किती द्यावा याबद्दल स्पष्टता बजेटमध्ये दिसायला हवी होती. या संदर्भात कोणतंही पाऊल उचललं गेलं नाही, असं वडेट्टीवार म्हणाले. फक्त आणि फक्त बिहारसाठी घोषणाचा पाऊस पडला. मुंबई पुणे या दोन्ही शहरातील मेट्रोसाठी दिलेले पैसे आणि अहमदाबाद रोडला दिलेले पैसे या पलीकडे महाराष्ट्राला काय दिलं? एवढंच दिलं, नवीन काही महाराष्ट्राला दिलेलं नाही. म्हणून हे बजेट भारतातील लोकांना मागे घेऊन जाणारं हे बजेट आहे, असं वडेट्टीवार यावेळी म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.